Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय जत ट्वेंटी फोर न्यूज. पाहूयात आजची ठळक घडामोड. साळमाळगेवाडी, तालुका जत येथे बारा लाख पंच्याऐंशी हजार चाळीस रुपयेचा गांजा जप्त, जत पोलिसांची कारवाई. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार व उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्याच्या आदेशाचे पालन करत जत पोलीस ठाणे हद्दीतील साळमाळगेवाडी येथील संजय प्रभाकर गिरीबुवा यांनी त्याच्या शेतातील भाजीपाला पिकाच्या शेतात गांजाच्या झाडाची लागवड केल्याची माहिती पोलीस निरीक्षक माननीय संदीप कोळेकर यांना मिळाली होती. दिनांक सव्वीस जून रोजी पोलीस पथकासह शेतात छापा टाकून भाजीपाला पिकात लावलेली गांजाची झाडे जप्त केले. सर्व गांजाची झाडे मिळून एकशे अठ्ठावीस किलो वजनाची झाडे आढळून आली. बाजारभावानुसार किंमत अंदाजे बारा लाख पंच्याऐंशी हजार चाळीस रुपये इतके आहे. किमतीचा माल जप्त करण्यात आला व संशयित आरोपी संजय प्रभाकर गिरीबुवा यास अटक करण्यात आली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बी एन लातुरे हे करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण, पोलीस नाईक राजेंद्र सावंत, पोलीस कॉन्स्टेबल विनोद सकटे, विक्रम गोदे, तोहिद मुल्ला, सुभाष काळे, नवनाथ कारंडे, सय्यद अली मुल्ला, मारुती नरळे, सविता गोदे, सागर कारंडे, महादेव पाटील, अजित मदने यांनी भाग घेतला. यापुढेही अंमली पदार्थ विरोधी कारवाई सुरू राहील, असे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी सांगितले.